मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबाबत रोज काही ना काही नवीन अपडेट्स येत असतात. जास्तीत जास्त महिलांना योजनेचा लाभ घेता यावा यासाठी कागदपत्र कमी केली जात आहेत आणि आता तर योजनेसाठी कोणत्याही अटी नाहीत असं स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी घोषित केले आहे. काय आहे ती सविस्तर माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. पण त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. नमस्कार मित्रांनो, योजनेचा लाभ मिळावा म्हणून अनेक ठिकाणी कागदपत्रांची जमवाजमव करण्यासाठी गर्दी होत आहे. सरकारी कार्यालयांमध्ये महिलांना चकरा माराव्या लागत आहे, पण कोणत्याही भगिनीला कुठेही रांग न लावता, कोणत्याही कागदासाठी अडकवून न ठेवता अगदी सोप्या पद्धतीने प्रत्येकीचा अर्ज कसा भरून घेता येईल यावरच सध्या सरकारचे लक्ष आहे. त्यामुळे बरेचसे कागदपत्र कमी करण्यात आले असून भरपूर अटी कमी झालेल्या आहेत. पण तरीही या योजनेबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी काय सांगितले ते आपण जाणून घेऊ.
दादांनी सांगितलं, आपण या योजनेमध्ये सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या आहेत, काही काळजी करायचं कारण नाही. माध्यमांना देखील सांगू इच्छितो की आपणही लक्षात घ्या, कुठल्याही अटी शर्ती आता याच्यामध्ये नाहीत. कारण आमच्या समोर प्रश्न आले, ते जेन्युइन प्रश्न होते की या ठिकाणी समजा रहिवासी दाखला तर बाबा मध्य प्रदेशातनं किंवा दुसऱ्या भागातनं, कर्नाटकातनं त्या ठिकाणी 15 वर्षापूर्वी लग्न होऊन एक भगिनी इकडे आली आहे, पण आता तिचा रहिवासी दाखलाच नाही आहे, तर काय करायचं? आम्ही सांगितलं हरकत नाही, नवऱ्याचा तर असेल, नवऱ्याचा दाखला, बरं तोही दाखला दाखला म्हणून कुठल्याही तहसीलदाराकडे जाण्याची आवश्यकता नाही. 15 वर्षापूर्वीचं मतदार यादीतलं नाव चालेल, 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड चालेल, 15 वर्षापूर्वीचं घर, घराचा डॉक्युमेंट असेल ते चालेल. कुठलंही 15 वर्षापूर्वीचं डॉक्युमेंट असेल तर ते डॉक्युमेंट त्या ठिकाणी नवऱ्याच्या डॉक्युमेंटवर पत्नीला किंवा वडिलांच्या डॉक्युमेंटवर मुलीला त्या ठिकाणी योजना मिळणार आहे. त्यानंतर उत्पन्नाच्या दाखल्याकरता कोणालाही रांग लावायची आवश्यकता नाही, कारण ज्यांच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहेत अशा सगळ्यांना त्या ठिकाणी ही योजना लागू करण्यात आलेली आहे. त्यामुळे ते कार्डच त्यांचा उत्पन्नाचा दाखला समजला जाईल. मग कोणीतरी सांगितलं कुटुंबाची व्याख्या काय? रेशन कार्ड ही कुटुंबाची व्याख्या आहे. त्यामुळे नव्याने आता हे कुटुंब काय आहे त्याचा दाखला घ्यायचा आहे का, असा कुठलाही दाखला घेण्याची आवश्यकता नाही आहे. आणि याच्या व्यतिरिक्त ज्यांच्याकडे रेशन कार्डही नाही आहे, त्यांनी सेल्फ सर्टिफिकेशन करायचं आहे. स्वतः केवळ सेल्फ सर्टिफिकेशन केलं तरी देखील त्यांना ही योजना मिळणार आहे. ही योजना आमच्या बहिणींना बाहेर ठेवण्याकरता नाही आहे, ही आमच्या बहिणींना आत घेण्याकरता योजना तयार करण्यात आलेली आहे. त्यामुळे आपल्यालाही कुठेही काही अडचण योजनेच्या संदर्भात वाटली, आपण आता ऑफलाईन फॉर्मही घेतोय, ॲपवरही फॉर्म घेतोय. ॲपवरचे फॉर्म हे आपल्याला सोपे पडतात, ऑफलाईन जे येतात ते पुन्हा ऑनलाईन करावे लागतात. पण जी पद्धत असेल त्या पद्धतीने आपण घेतोय. एवढीच आपल्याला विनंती आहे की फॉर्म भरताना अकाउंट नंबर वगैरे जर नीट लिहिला नाही तर ते पैसे अकाउंटला जाऊ शकणार नाही. त्यामुळे आपणही थोडी मदत केली पाहिजे आणि अकाउंट नंबर वगैरे योग्य प्रकारे लिहिले गेले पाहिजे, त्यात कुठली चूक होऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न हा निश्चितपणे या ठिकाणी आपण केला पाहिजे.
तर मित्रांनो, या स्पीचमधून असे समजते की आता महिलांना कागदपत्रांसाठी भटकण्याची गरज नाही. पिवळं आणि केशरी रेशन कार्ड जर असेल तर कुठलाही उत्पन्नाचा दाखला घेण्याची गरज नाही, कारण ते कार्डच असेल त्यांचा उत्पन्नाचा पुरावा. ज्यांच्याकडे रेशन कार्डसुद्धा नाही त्यांनी सेल्फ सर्टिफिकेशन दिले तरीसुद्धा अर्ज भरता येणार आहे आणि योजनेचा लाभ मिळवता येणार आहे. तसेच दुसऱ्या राज्यातल्या महिलांना लाभ घेण्यासाठी तहसीलदार कार्यालयात जायची गरज नाही. रहिवासी पुरावा म्हणून पतीचा जन्मदाखला चालेल, तो नसेल तर 15 वर्षापूर्वीचं पतीचं रेशन कार्डही चालेल, तेही नसेल तर 15 वर्षापूर्वी मतदार यादीतलं नाव चालेल. एवढंच काय तर 15 वर्षापूर्वी नोंदवलेले घराचे कागदपत्र चालतील किंवा 15 वर्षापूर्वीचा कोणताही कागद जो महिलाच्या पतीचा रहिवास सिद्ध करेल तो चालणार आहे. पतीच्या डॉक्युमेंटवर महिलांना आणि वडिलांच्या डॉक्युमेंट्सवर मुलींना योजनेचा लाभ घेता येणार आहे.